थंड हवेचे पर्यटन स्थळ असलेले माथेरान पुन्हा पर्यटकांनी बहरलेले आहे. नाताळ निमित्ताने सलग तीन दिवस सुट्टी असल्याने आणि येणाऱ्या नवीन वर्षाच्या थर्टी फर्स्ट या निमित्ताने पुन्हा एकदा नव्या वर्षाच्या अखेरीस सुरू करण्यासाठी युद्ध पातळीवर माथेरानमध्ये हॉटेल्स मालकांनी हॉटेल्स सजून पर्यटकांना आकर्षित करण्यासाठी विविध मनोरंजनाचे आयोजन, हॉटेलमध्ये पर्यटकांचे आनंदी वातावरणमध्ये पर्यटकांना आकर्षक करण्यासाठी व माथेरानमध्ये एकमेव हॉटेल म्हणजे प्रीती हॉटेल.
Good morning. आम्ही पहिल्यांदा प्रीती हॉटेलला आलेलो आहोत. प्रीती हॉटेल खूप चांगलं आहे. मी सेकंड टाइम आलेली आहे.
मी फर्स्ट टाइम.
आम्हाला इथं खूप मजा आली आणि आणि इथं खूप साऱ्या चांगली चांगली गोष्ट आहेत, जसं की बॅडमिंटन, कॅरम, चेस असे खूप सारे गेम्स आहेत.
इथे स्विमिंग पूल पण आहे. कॅरम, चेस,
आणि रात्री म्युझिकल चेअर्स, डान्स आणि आणखी खूप गोष्टी आहेत.
डान्स.
त्याच्यामध्ये आपल्याला वाउचर भेटेल, ते प्रीती हॉटेलमध्ये टू जणांचा फ्री येणे. आणि
आम्ही आणि आम्ही रात्री स्मशान घेऊन गेलेलो कॅम्प.
कॅम्प फायरला गेलेलो आणि आम्ही जंगल सफारीला पण गेलेलो. आम्हाला इथं एवढी मज्जा आली. मी आणखी येईन, तुम्ही पण या आणि मजा करा.
Karjat Liveसाठी गणेश पवार, कर्जत माथेरान.